नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये भारतीय संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिला आहे. प्रत्येक नागरिकाला जसा मतदानाचा अधिकार आहे, तसं प्रत्येक नागरिक आपल्या देशामध्ये विकास करण्यासाठी म्हणून लोकप्रतिनिधीमधून आपण विधानसभा, लोकसभेमध्ये जाऊ शकतो आणि समाजाचा आपण हित साधू शकतो. मात्र एखादा सैनिक जो देशाच्या सीमेचं रक्षण करत असतो, त्यावेळेला तो प्रचंड जबाबदारीने काम करत असतो, प्रचंड स्वयंशिस्तीने काम करत असतो आणि तो सैनिक आपल्या सैनिकी सेवेमध्ये असताना जसं देशाचं संरक्षण करतो, तसा तो निवृत्तीनंतर सुद्धा आपल्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करत असतो. आणि म्हणून या लोकसभा निवडणुकीमध्ये, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला एक चित्र पाहायला मिळतं आहे की देशभरामध्ये सैन्यामध्ये असणारे लोक जे निवृत्त झालेले आहेत, ते आज प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि ते आपल्या समाजातील जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढे आलेले आहेत, पुढे सरसावलेले आहेत. आणि असंच एक भारतीय जवान किसान पार्टी या पार्टीच्या वतीनं रायगड मतदारसंघामध्ये कर्नल प्रकाशराव चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि ही गोष्ट नक्कीच अधोरेखित करण्यासारखी आहे, कारण एक सैनिक आहे जो सीमेचं रक्षण करतोय आणि तदनंतर प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरून आपल्या समाजाचं हित साधण्यासाठी आपल्या देशाचं परिवर्तनवादी विचार पुढे घेऊन रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आणि म्हणून आज अशा आपण एका प्रभावी व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत, जे उमेदवार आहेत भारतीय जवान किसान पार्टीचे आणि रायगड मतदारसंघामध्ये तगडे लोक आहेत, जे आता वेगवेगळ्या पक्षातून आपण पाहतो की ती उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे आणि मोठा प्रचार चालू आहे, रणधुमाळी चालू आहे प्रचारांची. आणि म्हणून त्यातल्या त्यात एक शिस्त असणारा, एक प्रचंड डिसिप्लिन असणारा माणूस ज्यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरतो तेव्हा नेमकं काय चित्र पाहायला मिळतं याच्यावरती सविस्तर चर्चा आपण करूया. आपल्याबरोबर आहेत कर्नल प्रकाशराव चव्हाण सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
Thank you so much.
आपल्या नावातच प्रकाश आहे, त्यामुळे समाज तुमच्याकडे आशेने पाहिल आणि समाजामध्ये एक प्रकाश निर्माण होईल अशा पद्धतीच्या सुरुवातीलाच मी आपल्याला शुभेच्छा देतो.
Thank you. Thank you so much.
Sir, आपण मला वाटतं 38 वर्ष जवळजवळ सैन्यामध्ये आपण सेवा केलेली आहे आणि कर्नल पदावरून आपण निवृत्त झालेला आहात. आता इतकी वर्ष प्रदीर्घ कालावधीमध्ये आपण सीमेचं रक्षण केलेलं आहे, देशाची सेवा केलेली आहे आणि आता निवृत्तीनंतर आपण राजकीय क्षेत्रामध्ये उतरावं असं तुम्हाला का वाटलं?
2021मध्ये मी नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला इथून मी रिटायर झालो आणि रिटायर झाल्यानंतर माझ्याकडे ऑप्शन्स होते की मी कुठे कुठे जाऊन सर्व्हिस करावी. MBA झालेला आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे बऱ्याच नोकऱ्या आल्या होत्या, पण त्यातूनच एक मिलिटरी कॅन्टीन चिपळूण या ठिकाणी एक ओपनिंग होती आणि त्या ठिकाणी मी असा विचार केला की त्या ठिकाणी जॉईन करतो, ज्याच्यामुळे मी माझ्या सैनिकांबरोबर आणि माझ्या गावाबरोबर पण मी माझ्या क्षेत्राबरोबर, माझ्या प्रदेशाबरोबर मी जोडला जाईन. आणि ह्याकरता मी चिपळूण मिलिटरी कॅन्टीन या ठिकाणी मी माझी सेवा जी आहे ती सुरू केली जवळजवळ 3 वर्षापूर्वी. आणि तेव्हापासून मी त्या ठिकाणी सेवारत झाल्यानंतर जेव्हा मी ह्या इकडच्या प्रदेशाचा जेव्हा मी त्याचा अभ्यास केला तेव्हा पाहिलं इकडे आपल्याकडे गावामध्ये फक्त म्हातारा म्हातारी मिळतात आणि फार कमी लोकं गावामध्ये राहतात आणि मुलं सगळी सगळी 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं की इथून मुंबईला किंवा पुण्याला किंवा दुसऱ्या कुठल्या तरी शहरात जातात, तिकडे जाऊन त्यांची नोकरी करतात. या ठिकाणी गावात राहिलेले वृद्ध माणसं किंवा गावात राहिलेले जे जोडपं आहे ते पुढे शेती त्यांनी करायची सोडून दिली, कारण ते शेतीमधून त्यांना पुरेसं उत्पन्न मिळत नाही. त्यानंतर त्या लोकांनी असं ठरवलं की आता काही त्या शेतीचा काय उपयोग नाही, तर शेती त्यांनी विकायला सुरुवात केली. हे सगळं का होतं आहे याचा अभ्यास केल्यानंतर समजलं की आपल्याकडे पुरेशी लोकांना रोजगाराची संधी नाही, त्या ठिकाणी त्यांना उपजीविका कमावण्यासाठी त्यांच्याकडे संधी नाही. का? कारण आपल्या क्षेत्राचा विकास हवा तसा झाला नाही, जेवढा व्हायला हवा होता तेवढा झाला नाही आणि त्याच्यामुळे ते सगळे इथून मुंबईला पळतात किंवा पुण्याला जातात. आपल्याकडे शिक्षणाची पण तेवढीशी त्यांना संधी मिळत नाही, कारण फक्त मराठी शाळा ज्या आपल्या गावच्या आहेत किंवा क्षेत्रातल्या मराठी शाळा आहेत त्यांच्यामध्ये पण त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही आणि त्यासाठी मग गोरगरिबांना सरकारी शाळांच्या ऐवजी त्यांना प्रायव्हेट स्कूल्समध्ये जाऊन त्या ठिकाणी अमाप फीस देऊन आणि डोनेशन देऊन त्या ठिकाणी त्यांना
शिक्षण घ्यायला
शिक्षण घ्यायला लागतं आणि त्या ठिकाणी ते शिक्षण घेताना पण त्यांच्यावरती बराच कर्ज होतं, बरंच काय होतं आणि शेवटी म्हणजे त्यांच्याने ते झेपत नाही. पुढे गेल्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा कोणत्या चांगल्या क्षेत्रामध्ये जाऊन टेक्निकल एरियामध्ये जाऊन त्यांना शिक्षण घेता येत नाही, कारण त्याची पण फीस खूप जास्त असते. आणि टेक्निकल काही लोकं जे टेक्निकल एरिया इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये जाऊन त्या ठिकाणी जे त्यांची शिक्षण पूर्ण करतात त्यांच्यासाठी पुरेसं इथे कॅम्पस सिलेक्शन नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उपजीविका इथे नाही मिळत, मग त्यांना इथून काहीतरी करून मुंबईला जायला लागतं आणि त्या ठिकाणी जाऊन ते आपला कारभार सांभाळतात. त्याच्यामुळे कोकण जे आहे ते सुन्न होत चाललं आहे. फक्त शिमगा आणि गणपती या दिवसातच फक्त कोकण बघायला मिळतं, बाकीच्या वेळेला हे सगळं सुन्न कोकण बघायला मिळतं. इथे विकास जो झाला तो फक्त विकासाच्या नावावरती किंवा इंडस्ट्रियलायझेशन नावावरती फक्त केमिकल इंडस्ट्री झाल्या आणि ह्या केमिकल इंडस्ट्रीजने आपल्या कोकणाला पूर्ण माझ्या मते बरबाद केलं. लोकांना राहण्याची तिथे व्यवस्थित व्यवस्था नाही, श्वास घ्यायला लोकांना होत नाही, जमिनी कस त्याच्यामध्ये केमिकल्स गेल्यामुळे, रासायनिक पदार्थ गेल्यामुळे जमिनींचा कस गेला. तेच रसायन पुढे नद्यातून जेव्हा ते समुद्राला गेलं, समुद्रातून खाड्यांवरती आणि खाड्यांची जी आपली मच्छीमारी होती त्याच्यावरती झाला परिणाम. आणि हा सगळा एकूण जो आहे पर्यावरण दूषितीकरण एवढा जास्त झाला की त्याच्यामुळे आपल्या कोकणावरती खूप जास्त परिणाम झाला.
हे थांबवण्यासाठी मी असा एक विचार केला की काहीतरी म्हणजे आपण ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी विशेष करण्यासाठी आपल्याला काहीतरी संधी मिळावी आणि ती संधी आपण नॉर्मल एरियामध्ये किंवा नॉर्मल आचरणामध्ये राहून आपण हे करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला राजकीय क्षेत्राचा पाठिंबा असण्याची आवश्यकता आहे. याबरोबरच आपल्याकडे जे मेडिकल फॅसिलिटीज लोकांना जे आहे, वृद्धांना मेडिकल फॅसिलिटीज फक्त आपल्याकडे एवढीच आहे की त्यांना प्रथमोपचार देऊन त्यांना फक्त प्रथमोपचार दिले जातात आणि त्याच्यानंतर ते वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना रेफर केलं जातं. तिथे जाऊन त्यांना आपल्या स्वतःच्या खिशातले पैसे देऊन त्यांची जी आहे ती आपली त्यांचे उपचार करायला लागतात. ह्या गोष्टी ज्या आहेत विचारात घेतल्या तर आपल्याला बाकीच्या ठिकाणी बाकीच्या देशांमधून आपण गेलो, जर्मनीमध्ये गेलो किंवा दुसऱ्या देशात गेलो, मुलांना शिक्षण पूर्णपणे फ्री आहे. मग ते फक्त ग्रॅज्युएशनपर्यंत नाही, ते अगदी पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याच्यानंतरचं पण शिक्षण फ्री आहे. तसंच बाकीच्या देशांमध्ये वृद्धांसाठी आणि त्या नागरिकांसाठी सगळ्यांसाठी औषधी जी आहे ती फ्री आहेत. म्हणजे वैद्यकीय जो क्षेत्र आहे तो त्यांच्यासाठी उघडा असतो आणि त्यांना मोफत उपचार केले जातात. आपल्या मुंबईला, पुण्याला किंवा बाकीच्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तुम्ही गेलात किंवा देशावरती तिकडच्या भागात गेलात, त्या ठिकाणी रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस आहेत, ज्या ठिकाणी लोकांना फ्री उपचार होतात, कमी किमतीमध्ये उपचार होतात. इकडे आपल्याकडे असा कोणताही जो आहे कोणत्याही प्रकारचा आपल्याकडे उपक्रम चालवला नाही, ज्याच्यामुळे इकडे रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा आपल्याकडे मेडिकल कॉलेजेस किंवा असा कोणताही हे उघडला जाईल आणि त्या ठिकाणी लोकांना त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर असं वाटलं की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि हा विचार करून आता जसं मी बोललो की याला फक्त मनात विचार करून किंवा मी स्वतः धडपड करून त्याला काही करू शकत नाही, जोपर्यंत त्याच्या पाठीमागे राजकीय बळ नाही किंवा तुम्हाला सरकारचा पाठिंबा नाही तोपर्यंत तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये काही करू शकत नाही. हा विचार केला आणि मी याच्यामध्ये पाऊल टाकला. आणि पाऊल टाकलं ते पण म्हणजे खूप उशीर झाला, कारण पार्टी खूप उशीर आली होती आणि त्याच्यामुळे हा उशीर झालेला आहे.
खरं सर, खरं तर तुम्ही अत्यंत अभ्यासपूर्ण इथे परिस्थिती मांडलीत, परंतु आता राजकारण तुम्ही जर पाहिलं, राज्याचं राजकारण किंवा देश पातळीवरचं राजकारण आपण पाहिलं तर राजकीय परिस्थिती कशी आहे तुम्हाला माहिती आहे. आणि अशामध्ये एक कर्नल, एक सैनिक ज्यावेळेला त्या रिंगणामध्ये उतरतो त्यावेळेला त्या राजकारणाची बरोबरी करणे किंवा ती जी काही परिस्थिती आहे, जे काही एकमेकावरती आरोप प्रत्यारोप केले जातात, प्रचार करण्याची एक वेगळी पद्धत आता सुरू झालेली आहे, अशामध्ये एक सैनिक कशा पद्धतीनं या सगळ्या समोर गोष्टीला सामोरे जातो?
मी राजकारणामध्ये आलेलो नाही. मी आपल्या प्रभागासाठी, आपल्या विभागासाठी, आपल्या कोकणासाठी काहीतरी करावं ह्या इच्छेने आलो आहे. राजकारण चालवण्यासाठी मी इथे आलेलो नाही. जशी निस्वार्थपणे सेवा मी माझ्या आर्मीमध्ये असताना देशाची सेवा 38 वर्ष केली, तशीच काहीतरी सेवा मी इकडच्या आपल्या कोकणवासियांची किंवा ज्या ठिकाणावरून मी उभा राहीन किंवा ज्या ठिकाणावरून निवडून आलो तर त्या ठिकाणी जो माझा जो मानस आहे की त्या ठिकाणी निस्वार्थपणे सेवा करून लोकांना वेगवेगळ्या फॅसिलिटीज उपलब्ध करून देण्याचं ते माझं जे स्वप्न आहे ते मी पूर्ण करणार आहे. ह्याच्यासाठी मी ह्या क्षेत्रात आलो आहे. मी राजकारण करण्यासाठी नाही आलो. मी लोकांबद्दल कोणाला काही बोलणार नाही. माझ्याबद्दल लोकांना जे काय बोलतील ते त्यांचं मानस आहे, ते मी बदलू शकत नाही. मी लोकांबद्दल काही बोलणार नाही. मी माझं मानस जो ठेवला आहे, माझ्या मनामध्ये जो माझा विचार ठेवला आहे तो घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे.
परंतु सर, या रायगड मतदारसंघामध्ये जे चेहरे आहेत, उदाहरणार्थ सुनील तटकरे असतील किंवा आनंद गीतेसारख्या अनुभवी, जे अनेक वर्ष राजकारण हेच त्यांचं ध्येय आहे किंवा त्याच पद्धतीने ते पुढे आपला जीवनप्रवास चालू ठेवला आहे, अशा तगड्या विरोधकांच्या समोर आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपली यंत्रणा कशी असेल किंवा काय तुम्ही त्याच्यासाठी आखले रूपरेषा?
आता हे पहा, आम्ही जेव्हा सैन्यामध्ये असतो त्यावेळेला सैन्यामध्ये असताना आम्ही हा विचार नाही करत की आमचा समोर बसलेला शत्रू किती मोठा आहे किंवा किती तो मातबर आहे किंवा आम्हाला त्याच्यापासून किती नुकसान होईल. आम्ही आमची तयारी करतो त्या ठिकाणी जाताना की आम्हाला जे काय करायचं आहे त्याची माहिती घेतो आणि हे करतो. आम्हाला मातबर लोकांबरोबर आम्हाला कॉम्पिटिशन नाही करायची. आम्हाला आमचं जे ते जे क्षेत्र आहे ते बघून आम्हाला जेवढं काय करायचं आहे त्यानुसार आम्ही पाऊल उचललेलं आहे. आमच्याबरोबर आमची माणसं आहेत. आमचे जे सैनिक वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आहेत आणि त्या तालुक्यांमध्ये प्रत्येक गावामध्ये जे सैनिक आहेत त्यांच्याबरोबर आमचं जे ताळमेळ आहे त्यांच्याबरोबर, आणि त्या ताळमेळामुळे ते आम्ही जे काय आम्ही हे करतो आहे, आमचं जे काय ध्येय आहे ते आम्ही गावागावामध्ये त्यांच्यातर्फे पोचवतो आहे आणि ते सैनिक आमची मदत करतील. त्याचप्रमाणे त्या गावामध्ये राहणारे जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत किंवा दुसरे शहरांमध्ये राहणारे जे दुसरे व्यक्ती आहेत, नोकरी करणारे माणसं आहेत किंवा काय आहेत, त्यांना ते समजेल आणि त्यांना समजल्यानंतर ह्या ह्याच्यामध्ये बदल होईल अशी आम्हाला त्याच्यामध्ये खात्री आहे. कारण आम्ही जे करतोय स्वार्थासाठी करत नाही, आम्ही जे करतोय ते आमच्यासाठी करत नाही. मी जे करण्याचा मानस ठेवला आहे तो जनरली आमचे जेवढे आपले जेवढे कोकणवासी आहेत, आपल्या ह्याच्यामध्ये राहणारे जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांच्या विकासासाठी आणि आपल्या कोकणाच्या विकासासाठी हे करण्याचं ठरवलेलं आहे.
परंतु तुमचा जो विचार आहे तो नक्कीच खूप चांगला आहे आणि हा विचार प्रत्येक नागरिकाच्या मनात असतो. परंतु ज्या ताकदीनं मतदारांपर्यंत आपण पोहोचायला पाहिजे त्यासाठी तुम्ही काय वेगळी काय आखणी केलेली आहे का किंवा तशा पद्धतीची काय मांडणी केलेली आहे का?
जसं मी बोललो, आमच्याकडे तशा प्रकारचं तेवढं बळ नाही. आमच्याकडे मनुष्यबळाची कमी आहे, आमच्याकडे आर्थिक परिस्थितीची पण आमच्याकडे खूप कमी आहे. नवीन पक्ष आहे, आम्ही पण सैन्यातून सेवानिवृत्त होऊन आलेलो आहोत. आमच्याकडे काय काही अशा मोठा फंड आमच्याकडे नाही की आम्ही करतो. जेवढं काही आवश्यक खर्च आहे तेवढा आवश्यक खर्च करून कायद्याच्या आतमध्ये राहून जेवढा खर्च करता येईल आणि जेवढं कमीत कमी खर्च करून आम्हाला जेवढं लोकांपर्यंत पोहोचता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो आहे. मी स्वतः लोकांपर्यंत जातो आहे, लोकांना मी स्वतः पत्रकं वाटतो आहे आणि जे काय लोकांकडे स्वतः मी माझं जे त्यांच्याकडे जो संवाद साधला पाहिजे तो मी स्वतः करतो आहे आणि माझी जी टीम आहे ते करतायत. आणि त्याच्यातून त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आम्ही जेवढं करतो आहे, आम्ही सकाळी 7 वाजता जर इथून निघालो तर आम्ही रात्री 11-11 वाजेपर्यंत काम करतो आहे. तर हे आमचं जेवढं आम्हाला शक्य होतं तेवढं आम्ही करतो आहे आणि तेवढं करणार.
परंतु सर, राजकारणामध्ये जेव्हा निवडणुकीचं जर आपण गणितं मांडली ना, तर बऱ्याचदा काय होतं की एखादा उमेदवार उभा राहिला की त्याला फोन केला जातो किंवा त्याच्याशी कोणतरी माणूस पाठवला जातो किंवा तुम्ही थांबा किंवा हे अशा पद्धतीने आपण पुढे जाऊया. तुम्हाला तसा काय कोणी संपर्क वगैरे केला का की बाबा कर्नल साहेब जरा तुम्ही थांबला तर बरं होईल असं काय?
नाही. <laughs> नाही, आम्हाला असा कोणी संपर्क केला नाही, कारण लोकांना माहिती आहे काय म्हणजे एवढा काय मोठा म्हणजे माणूस नव्हे की जो आम्हाला टक्कर देऊ शकेल किंवा काय असेल. हे लोकांना माहिती आहे की म्हणजे सेनातून निवृत्त होऊन आलेला माणूस आहे आणि ही व्यक्ती काय एवढ्या याच्यावरती जाणार नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे कोणी संपर्क केला नाही. आणि जरी संपर्क केला असता तरी मी याच्यातून माघार घेतली नसती, कारण आमचं एक ध्येय असतं की बाबा आम्हाला एक टार्गेट, जर आम्ही टार्गेट एक ठरवलं की या ठिकाणी आम्हाला पोचायचं, या ठिकाणी आम्हाला एक कार्य करायचं किंवा आम्हाला या ठिकाणी जे काय म्हणजे आमची जी मिशन आहे ती पूर्ण करायची आहे, मग त्या मिशनमध्ये जे काय अडथळे येतील किंवा जे काय होईल त्याचा आम्ही विचार नाही करत, त्याला टक्कर द्यायची आणि ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. मग त्याच्यासाठी काय हो, हार हो जीत हो ह्या पुढच्या गोष्टी आहेत, पण आपलं जे कार्य आहे ते आपण करायचं. अशा प्रकारे मला आणि कोणी अप्रोच केला नाही आणि माझ्याकडे कोणी आलं नाही.
परंतु सर, आता तुम्ही सैन्यामध्ये राहिलेला आहात, त्याच्यामुळे तुमची एक जगण्याची किंवा तुमची विचार करण्याची एक चौकट आहे आणि ती देशहिताची असते. परंतु जेव्हा तुम्ही समाजामध्ये वावरता, तुम्हाला समाजामध्ये जशा संस्कृती दिसते, प्रकृती दिसते, तशी विकृतीसुद्धा आपल्याला दिसत असेल, त्यातली राजकारणातली विकृतीसुद्धा आहे. काय वाटते एक सैनिक म्हणून तुम्हाला राजकीय परिस्थितीबद्दल?
जी राजकीय परिस्थिती आहे आजची ती मला आवडली नाही आणि आवडणारी नाही आणि मी त्याच्याबद्दल कोणाला काय बोलणार पण नाही. मी सर्वांच्या समोर, कॅमेऱ्यासमोर मी कुणावरती कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती टिप्पणी करणार नाही, कारण ते त्याची मला त्याची करण्याची गरज नाही. लोक बघतायत, लोक समजतायत काय चाललंय काय नाही चाललंय, कुठे काय चाललंय, कुठे काय चाललंय, कोण कुठून कसे कुठे जातो, काय करतात, हे सगळं लोकांना माहिती आहे. जे प्रत्यक्ष जे मतदान करणारी जी लोकं आहेत जे ते सगळे सगळे बघतायत की काय चाललंय आणि त्याप्रमाणे ते ठरवतील. मी त्याच्यासाठी ठरवणारा, मला त्याच्याशी काही हे नाही, काही त्याच्याशी देणं घेणं नाही. मी फक्त जे मी तुम्हाला पॉईंट सांगितले की मला हे पॉईंट माझे पूर्ण करण्याचं माझं ध्येय आहे, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी मी झटतोय आणि ते जर झालं तर ठीक आहे, उत्तम आहे. नाहीतर मग जे मतदान करणारे जे मतदाता आहेत ही त्यांची मर्जी आहे की म्हणजे आपण ज्या गोष्टी आता चालल्या आहेत त्यांच्याबरोबर जावं की जी गोष्ट आता म्हणजे आता जी एक व्यक्ती अशी आली की ज्यांनी इमानदारीमध्ये काम केलं आहे आणि जे इमानदारीमध्ये आम्हाला निस्वार्थपणे आम्हाला मदत करतील अशा ठिकाणी जायचं, हे त्यांनी ठरवायचं आहे. हे मी त्याच्यासाठी नाही ठरवणार.
परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीनं तुमची यंत्रणा वापरून, म्हणजे सैनिक असतील किंवा सामान्य नागरिक असतील, यांच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचताय, मतदारापर्यंत पोहोचताय, तर त्यावेळेला एखादा कर्नल त्यांच्या दारात जातो किंवा मतदारापर्यंत पोहोचतो, त्यावेळेला लोकांच्या भावना काय असतात, कसा प्रतिसाद असतो?
त्यावेळी लोकांना खूप चांगलं वाटतं की हे कर्नल साहेब आले, माझ्याबरोबर हात मिळवत आहेत कर्नल साहेब आणि
हां, मला सुद्धा तुम्हाला पाहिल्यानंतर मला खूप प्राऊड फील झालं.
आणि माझ्याकडे बोलतायत, प्रेमाने बोलतायत, चांगल्या प्रकारे बोलतायत आणि स्वतः उमेदवार उभा राहिलेला आहे आणि तो येऊन मला म्हणजे भेटतोय आणि हे करतोय. लोकांना त्याच्याबद्दल खूप चांगलं वाटतं, आदर वाटतो आणि मला त्याच्याबद्दल खूप चांगलं वाटतं, खूप म्हणजे प्रसन्न वाटतं की म्हणजे मी जे आज एवढी वर्ष 38 वर्ष सेनेमध्ये सेवा केली, त्याचं काहीतरी फळ मला मिळतं आहे असं मला वाटतं जेव्हा मी लोकांकडे प्रत्यक्षात बोलतो.
असे कोणत्या मुद्द्यावर तुम्ही चर्चा करता? म्हणजे लोक कसे आहेत, सामान्य लोक जे गावागावातले असतात त्यांना कर्नल आल्यानंतर आनंद वाटतोच, परंतु ते एक आपल्या आधारसुद्धा म्हणून बघतात, तुमच्याकडे आशेने बघत असतात. अशा लोकांचं समाधान तुम्ही कसं करता?
आता असं आहे की मी जेव्हा लोकांकडे जातो तेव्हा लोकांना सांगतो की मी कर्नल प्रकाश चव्हाण आणि मी ह्या पक्षातर्फे मी ह्याच्यासाठी उमेदवारीसाठी उभा राहिलो आहे निवडणुकीसाठी. तर मला लोक म्हणतात, मग कर्नल साहेब तुम्ही आमच्यासाठी काय करणार? मग जे प्रश्न तुम्ही मला सुरुवातीला विचारले तेच मी त्यांना सांगतो की बाबा असं आहे, मी हे ध्येय घेऊन उतरलो आहे, मला माझी पेन्शन आहे, माझी मुलं वेल सेटल्ड आहेत, मी कुठल्याही स्वार्थाने किंवा कुठल्याही हेतूने मी ह्याच्यामध्ये उतरलो नाही. फक्त आणि फक्त माझं ध्येय आहे की आपल्या कोकणाचा विकास व्हावा, आपल्या प्रदेशाचा विकास व्हावा, आपल्या इथे मुलांचे शिक्षणाचा मुलांचा विकास व्हावा, म्हाताऱ्यांना व्यवस्थित त्यांना ट्रीटमेंट मिळावी, मेडिकल ट्रीटमेंट मिळावी आणि बाकीच्या ज्या ज्या ह्या आहेत त्या आमच्या म्हणजे शेतकऱ्यांना व्यवस्थित त्यांना ज्या सुविधा मिळाव्यात आणि आणखी काय काय बरेचसे आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि मला पाठी आहे, पण ते बोलत गेलो तर खूप मोठं लांब होईल.
बरोबर, बरोबर.
तर ह्या सगळ्या मी त्यांना सांगतो की बाबा हे माझं ध्येय आहे, तुम्हाला पटलं तुम्हाला जमलं तर बघा, बाकी तुमची मर्जी, तुम्हाला ठरवायचं आहे की मी कुठे जातो. मी लोकांना सांगतो 7 तारखेला मतदान आहे, कृपया करून सगळ्यांनी मतदान करा. मी जेव्हा मीटिंगमध्ये असे कुठेतरी इकडे तिकडे जातो, सगळ्यांना आवर्जून सांगतो, ज्या ठिकाणी बोलायचं नसेल अशा ठिकाणी सांगतो, 7 तारखेला मतदान आहे, मतदान करा, ठरवा की कोणाला मतदान करायचं आहे ते. मी तुम्हाला हे नाही सांगत की मला मतदान करा, पण हे ठरवून करा की माझ्यासाठी काय चांगलं आहे, माझ्या मुलांसाठी काय चांगलं आहे, माझ्या गावासाठी आणि माझ्या ह्या प्रदेशासाठी कोकणासाठी काय चांगलं आहे, हे ठरवून मतदान करा. हे लोकांना मी सांगतो.
नक्कीच सर. परंतु आता तुम्हाला काय आत्मविश्वास वाटतो की आता आपण साधारण किती मताधिक्यापर्यंत जाऊ, कशा पद्धतीनं आपल्याला यश मिळेल, काय तुमचा आत्मविश्वास बोलतोय?
आताच नाही सांगत, नाही, कारण उगाचच मी असं म्हणजे मी बोलेन की मी निवडून येईन म्हणून आणि बाकीचे जे आपले जे अगोदरचे इवन जे केंद्रीय मंत्री वगैरे राहिलेले आहेत त्यांना मी पाडीन हरवेन, हे जे आहे ते वल्गना करणं हे चांगली गोष्ट नाही.
आताच नाही सांगत, परंतु तो आत्मविश्वास असायला हवा. हां.
मी माझा प्रयत्न करतो आहे, जेवढं त्याच्यातून निष्पन्न होईल ते माझ्यासाठी चांगलं आहे, ते माझ्या प्रदेशासाठी चांगलं आहे, असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि ते तेवढं जे काय आहे तेवढं मला पुष्कळ आहे.
परंतु सर, आता 7 मेला मतदान आहे, साधारणतः 4 जूनला निकाल लागणार आहे.
हो,
त्या निकालामध्ये काय होईल ते तुम्हाला आता बोलायचं नाही आहे. मात्र तदनंतरची तुमची रणनीती कशी असेल किंवा तुमचा समाजातला वावर कसा असेल? तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय राहणार की अजून काही वेगळी तुमची भूमिका असेल?
मी निवडून आल्यानंतर तर प्रश्नच नाही, राजकारणामध्ये सक्रिय राहायलाच लागेल आणि लोकांचे जे मी माझे जे प्रॉमिसेस केलेले आहेत ते मला त्याचं मला ते पूर्ण प्रॉमिसेस करायलाच लागतील. मी जरी निवडून नाही आलो तरी मी जो लोकांना जे पॉईंट्स दिलेले आहेत किंवा माझ्या मनातला जो मानस आहे तो दूर करण्यासाठी मी ह्या प्रदेशासाठी, ह्या कोकणासाठी झटत राहीन आणि लोकांना मदत करीत राहीन. आताही मी लोकांना मदत करतो आहे वेगवेगळ्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने जे माझ्याकडे त्यांची मदत करतो, पण हे जे माझे मुद्दे आहेत त्याच्यावरती मी लोकांना मदत करीन.
सरते शेवटी आपण मतदारांना किंवा सामान्य नागरिकांना काय आवाहन कराल सर?
शेवटी शेवटी नागरिकांना आणि सर्व मतदारांना मी हे आवाहन करेन की 7 तारखेला मतदान आहे, मतदान करा आणि मतदान करा. तुम्ही भारतीय जवान किसान पार्टीच्या कर्नल प्रकाश चव्हाण हे 4 नंबरवरती उमेदवार आहेत, त्यांना मतदान करून त्यांना विजयी करा. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की मी जर निवडून आलो तर हे जे माझे मुद्दे मी जे मांडलेले आहेत हे मुद्द्यावरती, ह्या मुद्द्यांवरती मी खरा उतरेन आणि मी माझं कार्य पूर्ण करेन. आणि हे जर मी करू शकलो नाही तर तुम्ही जसं म्हणाल की ह्या खासदारांनी ह्याच्यात जे बोलले त्याप्रमाणे काही केलं नाही, तर मी अशा वेळेला माझ्या पदाचा त्याग करून मी राजीनामा देईन. कारण मला जर माझ्याकडून जर काम होत नसेल कुठल्याही कारणामुळे, राजकीय कारणामुळे किंवा कोणत्याही कारणामुळे मला फंड्स न मिळाल्यामुळे जर काम होत नसेल तर अशा पदाचा पद राखून ठेवण्याऐवजी त्याचा त्याग करणं मला सोयीस्कर पडेल आणि मी त्याचा त्याग करेन. पण मी माझी केलेली कमिटमेंट आहे ती मी पूर्ण करेन याची मी तुम्हाला शाश्वती देतो.
एक सैनिक आपल्या नागरिकांना आवाहन करतोय किंवा त्या पद्धतीने आश्वासन देतोय की नक्कीच मी जे काही कमिटमेंट दिलेलं आहे, जो शब्द दिलेला आहे, तुम्ही खासदार झाल्यानंतर नक्कीच पूर्ण करेन. मात्र त्यांनी सांगितलं की भारतीय जवान किसान पार्टी आणि त्यांची निशाणी आहे भेटवस्तू. या भेटवस्तूवरती त्यांनी आपल्याला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि नक्कीच या एकंदरीत सामाजिक राजकीय परिस्थितीमध्ये एखादा कर्नल जर लोकसभेमध्ये गेला तो तितक्याच पोटतिडकीने, तितक्याच देशसेवेच्या भावनेतून आपल्या नागरिकांचे प्रश्न मांडेल, अशा पद्धतीची आपल्याला आशा बाळगायला हरकत नाही. पाहूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने कर्नल साहेबांना यश मिळतं. मात्र नक्कीच ज्या पोटतिडकीनं, ज्या अंतर्मनातून, ज्या भावनेतून ते आपल्या नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी तत्पर आहेत किंवा उत्सुक आहेत, तर त्यांना ती संधी मिळाली तर नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं परिवर्तन देखील पाहायला मिळेल अशी आपण आशा बाळगूया. सर, तुम्ही अतिशय सविस्तरपणे थोडक्यात कुठल्या विरोधकावरती टीका टिप्पणी न करता फक्त आपल्या ध्येयावरती कायम ठेवून आपली जी संकल्पना आहे ती संकल्पना आपण आपल्या प्रेक्षकांना किंवा आपल्या मतदारांना सांगितलेलं आहे आणि नक्कीच तुमचं जे ध्येय आहे ते पूर्णत्वास जाईल. निवडणुकीनंतर पुन्हा आपण भेटू किंवा मधल्या काळातसुद्धा आपण भेटू आणि आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की कर्नल प्रकाश चव्हाण हे व्यक्तिमत्व अजून कसं आहे, कारण आता आपण फक्त निवडणुकीपुरतं बोललो आहे, परंतु ज्या पद्धतीचं तुमचं व्यक्तिमत्व आहे अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्व आपलं आहे आणि ह्या प्रभावशाली व्यक्तिमत्वाबद्दल लोकांना जाणून घ्यायला आवडेल. तुर्तास तरी आम्ही आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो.
Thank you so much.
पाहूया 7 मेला काय होतं, तदनंतर 4 जूनला आपण नक्कीच पाहूया.
धन्यवाद.
तुर्तास तरी आपले मनपूर्वक आभार. तर होते प्रकाश चव्हाण सर, जे कर्नल राहिलेले आहेत आणि आज राजकीय वर्तुळामध्ये, राजकीय परिघामध्ये त्यांचं नाव घेतलं जात आहे.
Thank you.
तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद.